काका मला वाचवा अशी हाक ऐकायला येते ती याच शनिवार वाड्यातून. पण यात किती तथ्य आहे ते आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. सन 1736मध्ये पहिला बाजीराव पेशवा, ज्यांच्या धर्मपत्नी काशीबाई आणि मस्तानी होत्या, त्यांनी बांधलेला पेशव्याचा वाडा म्हणजे शनिवार वाडा. तो पुण्याच्या शनिवार पेठेत आहे. शनिवार वाड्याच्या रचनेनुसार मुख्य प्रवेशद्वाराला दिल्ली दरवाजा असे नाव आहे. दिल्ली जिंकण्याचे ध्येय असल्यामुळे हे प्रवेशद्वार उत्तरेला बांधण्यात आले, म्हणूनच याचे नाव दिल्ली दरवाजा ठेवले गेले. आजही भक्कम आणि सुस्थितीत हा दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. शनिवार वाड्याची मुख्य इमारत 6 मजली होती, ज्यामध्ये गणपतीचा रंगमहाल, नानांचा दिवाणखाना, जुना आणि नवा आरसे महाल, मस्तानी महाल, नारायणरावांचा महाल, दादासाहेबांचा दिवाणखाना इत्यादी होते. वाड्यातील देवडीच्या भिंतीवर विष्णू, गणपती यांची चित्रे रेखाटलेली होती, तीही आता नामशेष झाली आहेत. वाड्याच्या आत प्रवेश केल्यावर या छोट्या दरवाजातून वरती नगारखान्याकडे जाण्याचा मार्ग आहे. आपले स्वागत आहे. प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी जागोजागी पायरी मार्ग तयार करण्यात आले आहेत. हा वाड्याच्या तटबंदीवर जाण्यासाठीचा मार्ग आहे. असे अनेक पायऱ्या वाड्याच्या तटबंदीवर जाण्यासाठी या वाड्यात केलेल्या आहेत. हा आहे नगारखाना. आजही भक्कम आणि सुस्थितीत पाहायला तो मिळतो. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी होती की 1828 साली शनिवार वाड्याला एक भीषण आग लागली होती आणि त्या आगीत सर्व इमारती जळून खाक झाल्या होत्या, परंतु नगारखान्यापर्यंत ती आग पोहोचू शकली नाही आणि हा सुस्थितीत आज आपल्याला नगारखाना पाहायला मिळतो.
शनिवार वाड्याच्या समोर डौलाने फडकणारा तिरंगा ध्वज तुम्हाला दिसेल आणि त्याखाली आहे पहिल्या बाजीरावांचे अश्वारूढ स्मारक. दिल्ली दरवाजाच्या नगारखान्यातून संपूर्ण शनिवार वाड्याचे तुम्हाला दर्शन होते. आता आपण शनिवार वाड्याचा थोडा इतिहास जाणून घेऊ. आज आपण पाहणार आहोत शनिवार वाड्याची चित्तथरारक कथा. त्याआधी आपण पाहूया पेशवे घराण्याची वंशावळ. बाळाजी विश्वनाथ यांचे दोन सुपुत्र बाजीराव पहिला, चिमाजी अप्पा. बाजीराव यांच्या धर्मपत्नी काशीबाई आणि मस्तानी, जे आपण नेहमी चित्रपटात पाहत असतो. चिमाजी अप्पांचा मुलगा सदाशिवराव भाऊ. आता बाजीरावांची मुलं ही चार, बाळाजी उर्फ नानासाहेब, रामचंद्र, रघुनाथ राव म्हणजे यांना राघोबा दादा म्हणायचे, त्यांची पत्नी आनंदीबाई आणि चौथा मुलगा जनार्दन. बाजीरावांचे जे बाळाजी उर्फ म्हणजे नानासाहेब होते त्यांचे हे चार पुत्र विश्वासराव, माधवराव, यशवंतराव, नारायणराव. नारायणरावांचा सुपुत्र सवाई माधवराव. आजची जी चित्तथरारक कथा आपण ऐकणार आहोत ती ह्या तिघांमध्ये रघुनाथराव, माधवराव आणि नारायणराव यांच्यामध्ये फिरते. सर्वात पहिलं आपण समजून घेऊ, जाणून घेऊ की हा जो शनिवार वाडा बांधला तो इसवी सन 1736मध्ये पहिल्या बाजीरावांनी. आणि आज या शनिवार वाड्याची आपण कथा ऐकणार आहोत. कथा सुरू करण्यापूर्वी आपण एक नातं समजून घेऊया. माधवराव आणि नारायणराव यांचे काका रघुनाथराव म्हणजेच राघोबा दादा होते आणि काकी आनंदीबाई होत्या. इसवी सन 1772 साली 18 नोव्हेंबरला माधवराव पेशव्यांचे क्षयरोगामुळे अकाली निधन झाले. पेशवेपद रिक्त झाले. माधवराव पेशव्यांचे काका रघुनाथराव म्हणजेच राघोबा दादा पेशवे बनण्यासाठी उत्सुक होते. मात्र पेशवाईंची वस्त्रे माधवराव पेशव्यांचे धाकटे भाऊ नारायणराव पेशवे यांना मिळाले. इसवी सन 1772 साली 18 नोव्हेंबरला माधवराव पेशव्यांचे क्षयरोगाने निधन झाले. पेशवेपद रिक्त झाले. माधवराव पेशव्यांचे काका रघुनाथराव म्हणजेच राघोबा दादा पेशवे बनण्यासाठी उत्सुक होते. मात्र नारायणराव पेशवे बनले. नारायणरावांचे वय फक्त 17 वर्ष होते. त्यांना राज्यकारभाराचा अनुभव नव्हता. म्हणून असे ठरले की नारायणराव पेशवे पदावर बसतील आणि कारभाराची सूत्र त्यांचे काका रघुनाथराव सांभाळतील. नारायणरावांचा स्वभाव थोडा तापट असल्याने काका पुतण्यांमध्ये कधीकधी खटके उडत असत. कारभारी व दरबारी लोकही रघुनाथरावांच्या पक्षात होती. नारायणरावांना जेव्हा हे लक्षात आले तेव्हा त्यांनी काकांना नजर कैदेत ठेवले. रघुनाथरावांना याचा राग आला. त्यांनी ठरवले या कैदेतून पळून जायचे व नारायणरावांना कैद करून स्वतः पेशवेपदी विराजमान व्हायचे. परंतु नाना फडणवीस यांनी तो प्रयत्न हाणून पाडला व नजरकैद वाढवली. पेशव्यांच्या दरबारातील कायस्थ मंडळी नारायणरावांवर नाराज होती. याचा फायदा घेऊन जेव्हा 1773चा गणेशोत्सव जवळ आला त्यावेळी रघुनाथरावांची नजरकैद थोडी सैल करण्यात आली. या दरम्यान तुळाजी पवार नावाच्या सेवकाला हाताशी घेऊन गारद्यांचा नेता सुमेर सिंग याच्यासोबत नारायणरावांना मारण्याचा कट रचण्यात आला. शेवटी ऑगस्ट 1773मध्ये नारायणराव पेशवे यांचे काका रघुनाथराव पेशवे आणि काकू आनंदीबाई यांच्या आज्ञेवरून सुमेर सिंग गारदी यांनी काही अंगरक्षकांसोबत नारायणराव पेशव्यांची हत्या केल्याचा इतिहास आहे. हत्येच्या वेळी स्वतःला वाचवण्यासाठी नारायणरावांनी रघुनाथरावांकडे धाव घेतली व काका मला वाचवा अशी याचना केली होती. अमावास्या आणि पौर्णिमेच्या वेळी शनिवार वाड्यातून काका मला वाचवा असा आवाज येतो अशी चर्चा केली जाते. पण यात किती तथ्य आहे? आजपर्यंत प्रत्यक्ष हा आवाज ऐकणारा कुणीही व्यक्ती आढळला नाही. आता येथून पुढे येणार आहे ती चिमणबाग. याच्यामध्ये 8 तोटीचे कारंजे बसवण्यात आलेले होते.
याच्या अगदी समोर आहे तो म्हणजे गणेश रंगमहाल. याला दिवाणखाना असेही म्हणतात. 1755 साली नानासाहेब पेशव्यांनी हा बांधला. पूर्वी याच ठिकाणी गणेशोत्सव साजरा होत असे. हे आहे खिडकी प्रवेशद्वार. अशी एकूण 5 दरवाजे येथे आहेत. गणेश, मस्तानी, जांभूळ व नारायण दरवाजा. नारायणरावांचे पार्थिव शरीर ज्या दरवाजातून नेले होते त्या दरवाजाला नाव ठेवण्यात आले होते नारायण दरवाजा. पेशव्यांची राजधानी असलेल्या शनिवार वाड्याला रघुनाथराव, माधवराव तसेच सदाशिवराव यांची निवासस्थानेही होती. परंतु 1828 साली भीषण आग लागल्यामुळे आता फक्त तेथे अवशेषच उरलेले आहेत. या ठिकाणी पूर्वी 2 मजली दुधई महाल होता. पहिले पेशवे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ यांच्या भावजई गोदूबाईसाठी बाजीरावांनी बांधलेले निवासस्थान, स्नानगृह, वाड्यातील विहिरी, राहण्याच्या खोल्या आता लुप्त झालेल्या आहेत. आता फक्त येथे त्याचे अवशेषच उरलेले आहेत. नारायणरावांच्या मृत्यूनंतर सवाई माधवरावांची सत्ता असेपर्यंत शनिवार वाड्यात वस्ती होती. पण एक दुर्दैवी घटना घडली. 8 तोटीच्या कारंजावर पडून सवाई माधवरावांचा मृत्यू झाला. यानंतर दुसऱ्या बाजीरावाला शनिवार वाड्यात राहणे पसंत नव्हते. त्याने पुण्यात अनेक वाडे बांधले व तेथे ते राहिले. इसवी सन 1818मध्ये शनिवार वाड्यावर ब्रिटिशांचे निशाण फडकले. येथे काही काळ पुण्याचा पहिला कलेक्टर हेनरी डंडास रॉबर्टसन हा राहत होता. परंतु वाड्याला आग लागल्यानंतर मात्र तो वाडा ओसाड पडून राहिला. या ओसाड पडलेल्या वाड्यामध्ये मात्र काका मला वाचवा अशी अफवा आजही उधाण धरून आहे. हा आहे तोफ गोळ्याचा रथ. बघा किती अवाढव्य असा हा तोफ गोळ्याचा रथ आहे. पेशव्यांची राजधानी असलेला हा शनिवार वाडा आजही तितक्याच डौलाने दिमाखात येथे उभा आहे आणि या वाड्याचे आज आम्ही दर्शन घेतले हे आमचे भाग्यच आहे. ऐतिहासिक स्थळांना जवळून पाहण्याचा आनंद अगदी आगळा वेगळा असतो. हा अविस्मरणीय क्षण आम्ही तिघी मैत्रिणी कधीच विसरू शकत नाही. धन्यवाद. पण याच्यापुढे आपण पाहणार आहोत लाल महल. पण एक वाईट असं वाटतं की आम्ही जेव्हा त्या लाल महलमध्ये गेलो तेव्हा लाल महलचा दरवाजा बंद झाला होता. त्यामुळे लाल महल मला आतून पाहता आला नाही. परंतु पुढच्या वेळेला वेळात वेळ काढून हा लाल महल मी आतून पाहायला नक्कीच जाणार.
त्याचबरोबर हा नानावाडाही मला पाहायचा आहे आणि दगडूशेठ गणपती बाप्पाचे मंदिराच्या आत जाऊन मला दर्शन घ्यायचे आहे. तर पुन्हा भेटूया पुण्यातील लाल महल, दगडूशेठ गणपती आणि नानावाडा या ठिकाणी. धन्यवाद.